नमस्कार, मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही बघताय BMP Analyser. महाराष्ट्रात सरकार स्थापन झाले, महाराष्ट्रातल्या सरकारचा विस्तारही झाला. महाराष्ट्रातल्या जनतेने महाराष्ट्रातल्या सरकारला 2/3 मेजॉरिटी देऊन महिना लोटलाय. महाराष्ट्रातल्या जनतेने भाजपला 137 जागा देऊन महिना लोटलाय, तरीही मंत्रिमंडळ स्थापन झालं नाही. अशी कोणती मजबुरी होती की आपल्याच लोकांना खाते वाटप करता आले नाहीत? होय, महिना लोटलाय, मंत्र्यांची शपथ घेऊनही आज 6 दिवस पूर्ण झालेत आणि त्यानंतर मंत्र्यांना खाते वाटप करण्यात आले. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. पण चला, आपला विषय काही वेगळाच आहे. या महिना लोटल्यानंतर आपण खूप महत्त्वाच्या विषयावर हात घालणार आहोत. तो विषय म्हणजे काल मंत्रिमंडळ स्थापन झालं, त्याची खाते वाटप करण्यात आली आणि आज या सगळ्या महाराष्ट्रातल्या खाते वाटपानुसार आपल्याला एकच खातं महत्त्वाचं आहे आणि ते खातं म्हणजे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. आपले जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ऊर्जा खातं, गृह खातं आणि कायदा आणि सुव्यवस्था हे खाते, हे 3 खाते जे आहेत हे महत्त्वाचे आहेत. कायदा आणि सुव्यवस्था या खात्याविषयी आज आपण खरं तर चर्चा करणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, कायदा आणि सुव्यवस्था म्हणजे या कायदा आणि सुव्यवस्थेमध्ये पोलिसांनी केलेल्या तक्रारी, पोलिसांकडे केलेल्या तक्रारींचं योग्य ते नियोजन करणे, कडक कार्य करणे, कार्यपालिका करणे, कडक निर्बंध करणे, ह्या सगळ्या गोष्टी कायदा आणि सुव्यवस्थेमध्ये येतात. आज आपला महाराष्ट्र कुठे आहेत? वर्षभरात 45 महिलांवर अत्याचार होतात, हे कायदा सुव्यवस्थेमध्ये येतं. कायदा आणि सुव्यवस्था म्हणजे काय? पोलिसांना कडक निर्बंध करून, कडक कायदे करून, याची अंमलबजावणी करून महाराष्ट्रातल्या जनतेला योग्य दिशा दाखवून गुन्हेगारीपासून कसं वाचवता येईल या सर्वसामान्य जनतेला, ते म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था. परभणीसारख्या घटनेला आळा कसा घालता येईल ते म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था.
कडक कायदे आणि निर्बंध करून बीडमधल्या मस्साजोग येथील सरपंचाच्या हत्येबद्दल लवकरात लवकर निर्णय कसा लावता येईल ते म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था. मुंबईतील काँग्रेसच्या कार्यालयावर हल्ला करणे तो न होऊन देण्यासाठी कसा कायदा केला जाईल, पुढे त्या गोष्टी न घडण्यासाठी कसा कायदा केला जाईल ते म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था. मित्रांनो, दररोज नवीन नवीन आपल्याला अत्याचार बघायला मिळतात, अत्याचार ऐकायला मिळतात. कधी इथं अत्याचार होतो, कधी गोळीबार होतो, कधी परभणीसारख्या घटना घडतात, कधी जाळपोळ केली जाते, कधी कधी तर डायरेक्ट सरकारच्या मालमत्तेवर जाळपोळ करतात. इतकी दहशत या महाराष्ट्रात माजली. बीडमध्ये सगळ्यात जास्त गुन्हा वाढलाय आणि वाढणारच का नाही? मला सांगा, सर्वसामान्य जनता, एवढा सर्वसामान्य माणूस एवढी मोठी हिंमत करू शकतो का? नाही करू शकत. कारण हे जे मोठमोठे खून, हे मोठमोठे गोळीबार, मोठमोठ्या पोर्शेस कारसारखे ॲक्सिडेंट होतात, हे का होतात माहिती आहे का? कारण ज्याची करण्याची हिंमत असते ना त्याच्यावर एका मोठ्या नेत्याचा, एका राजकारणाचा हात असतो. बीडमधलं प्रकरण संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. मस्साजोग येथील संतोष देशमुख सरपंच यांची जी हत्या करण्यात आली ती अत्यंत निर्घृणपणे होती. इतकी दुर्दैवी वाईट परिस्थिती या महाराष्ट्रात आहे. कल्याणमधील मराठी माणसाला मारहाण करतात, त्याचा व्हिडिओ व्हायरल करतात, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतात. गणेश गायकवाडसारखे, गणपत गायकवाडसारखे पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतात. ही आपली कायदा आणि सुव्यवस्था आहे. आता 5-6 महिन्यापूर्वी मुंबईमध्ये रात्री एक माणूस व्हिडिओ शूट करतोय आणि एका माणसाला डायरेक्ट चाकूने कोयत्याने तडातड त्याचे हातपाय तोडतायत. इतकी निर्घृणपणे सामान्य जीवनाचा त्याग करतात हे लोक. का करतात? कारण यांच्यावरती जे लोक आरोपी असतात, जे लोक करण्याची हिंमत ठेवतात, त्यांच्यावरती मोठमोठ्या लोकांचा, मोठमोठ्या श्रीमंत लोकांचा हात असतो. हे 101% खरं. आता तुम्ही बघा ना, बीडचे वाल्मिक कराड सगळे सांगतायत, सगळे नेते, अंबादास दानवे सांगतायत, नाना पटोले सांगतायत, अधिवेशनामध्ये सगळे राजकीय नेते म्हणतायत की वाल्मिक कराड आरोपी आहेत, वाल्मिक कराड आरोपी आहेत, धनंजय मुंडेंचं मंत्रिपद, धनंजय मुंडेंचा राजीनामा द्या, धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या, सगळे सांगतायत. खरं काय खोटं काय आपल्याला माहिती नाही, पण ज्याचं त्यालाच माहिती नेमकं काय चाललंय. पण तुम्हाला सांगते, वाल्मिक कराड त्यांच्यातच लहानच्या मोठा झाला आणि त्यांच्यातच इथपर्यंत गेला. का गेला? कारण त्यांच्या डोक्यावर मोठमोठ्या राजकीय नेत्यांचा हात आहे, हात होता, म्हणून इतकी निर्घृणपणे हत्या केली. आरोपी आहे म्हणून फरार आहे, बरोबर आहेत की नाही? आरोपी आहे म्हणून कुठेतरी कोणत्या तरी फार्म हाऊसवर लपून बसलेले वाल्मिक कराड. आणि खरं सांगायचं म्हणजे आश्चर्याची गोष्ट अशी की जे लोक आज आरडतायत ना की वाल्मिक कराडला अटक करा, धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या, त्यांच्यासोबत सुद्धा फोटो आहेत हो त्या वाल्मिक कराडचे. संपूर्ण राजकारणातील महाविकास आघाडीचे नेते असो की महायुतीचे नेते असो, सगळ्यांसोबत फोटो आहेत वाल्मिक कराडांचे. मग विचार करा, तो माणूस छोटा आहे का नाही? नाही ना. मग मला सांगा, मोठमोठ्या लोकांचीच हिंमत होते ना या अशा निर्घृणपणे हत्या करण्याची. रोज कित्येक मोठमोठे ॲक्सिडेंट होतात, मोठमोठे राजकीय नेत्यांचे मुलं असतात. महाराष्ट्रामध्ये हे जर थांबवायचं असेल तर कायदा आणि सुव्यवस्था हे जे खातं देवेंद्र फडणवीसांकडे आहेत ते खरोखर एक महत्त्वाचं खातं आहे आणि सर्वसामान्य जनतेने याचा चांगला विचार केला पाहिजे. आणि माझी तर अशी इच्छा आहे, देवेंद्र फडणवीस हा एकमेव माणूस असा आहे की मुख्यमंत्री पदावर तर शोभतोच, पण कायदा आणि सुव्यवस्था त्यांच्या हातात आहे. मलाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला अपेक्षा आहे त्यांच्याकडून की त्यांनी कायदा आणि सुव्यवस्था चांगल्या प्रकारे हाताळलं पाहिजे. नाहीतर याचे पुढं येणाऱ्या काही दिवसामध्ये इतके भयंकर दिवस येतील. कायदा आणि सुव्यवस्था जर व्यवस्थित केलं नाही, त्याचे निर्बंध कार्यवाही केली नाही, त्याचे कडक कार्यवाही जर केली नाही, त्याचे निर्बंध लादले नाही, तर सर्वसामान्य जनतेला याचा खूप मोठा परिणाम होणार आहेत आणि महाराष्ट्रातील जनतेला आणि महाराष्ट्राच्या राजकारण्यांना आणि महायुती सरकारला हे खूप मोठा परिणाम भोगावा लागणार आहेत. आणि तेच आता या सगळ्या गोष्टीला आळा घालण्याची गरज आहे. नाहीतर दिवसेंदिवस भर रस्त्यात सर्वसामान्य जनता माणूस चिरडला जाईल आणि या त्याच्यावरती मोठ्या नेत्याच्या, राजकीय नेत्याचा हात असेल असा आरोपी दिवसेंदिवस वाढत जाईल आणि एक दिवस भयंकर होईल.
माझी एवढीच इच्छा आहे की हे जे खातं आहे मुख्यमंत्री साहेबांकडे भेटलेलं, त्याचा योग्य वापर देवेंद्र फडणवीस साहेबांनी करावा एवढीच इच्छा आहे. आणि तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्रामध्ये जे सध्या घडतं आहे ते योग्य आहेत का, ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि तसं पण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन येणार आहोत. तोपर्यंत इथेच थांबूया. धन्यवाद. नमस्कार.